ऐकली का एक आनंदाची बातमी? तुम्हाला सी प्लेनमध्ये बसण्याचा आनंद घ्यायचा असेल तर आतापर्यंत परदेशात टूरसाठी जावे लागत होते, जसे की मालदीव्स, कॅनडातील व्हॅन्कोवर. बरेच टुरिस्ट सी प्लेनचा थरार अनुभवण्यासाठी भारताबाहेर जातात. मात्र आता हा आनंद घेण्यासाठी तुम्हाला देशाबाहेर जाण्याची गरजच नाही. हा सी प्लेनचा थरार आपल्या महाराष्ट्रात अनुभवता येणार आहे. येत्या वर्षभरात SeaplaneTourism महाराष्ट्रात सुरू होते. येस, महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी म्हणजेच एम ए डी सीने राज्यात आठ ठिकाणी वॉटर एरोड्रोम्स म्हणजेच पाण्यावरून उड्डाण व लँडिंग करणाऱ्या विमानांसाठी ठिकाण बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. यामध्ये पुण्यातील पवना धरण, नाशिकमधील गंगापूर धरण, कोराडी, गणपतीपुळे, रत्नागिरी या ठिकाणांचा समावेश आहे. येत्या काही महिन्यातच मुंबई नाशिक, पुणे उजनी, मुंबई गणपतीपुळे असे सी प्लेन रूट्स आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. म्हणजेच एकीकडे उडे देश का आम नागरिक म्हणजेच UDAN five point five स्कीमच्या अंतर्गत ही सेवा उपलब्ध होणार आहे आणि दुसरीकडेच D G C A Directorate General of Civil एव्हिएशननेही याबाबतचे रूल्स बनवलेत. याचा अर्थ असा की आता वॉटर एरोड्रोम आणि पायलट सर्टिफिकेशन ही जलद मार्गाने होतील. मुंबई गणपतीपुळे किंवा मांडवा गणपतीपुळे असा समुद्रावरचा प्रवास आता फक्त कल्पना राहणार नाही, तो रियालिटी होणार आहे. हे सगळं पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणजे पी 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 मॉडेलवर चालणार आहे. म्हणजेच प्रायव्हेट ऑपरेटर सगळी गुंतवणूक करणार आणि महाराष्ट्र सरकार त्यांना रेव्हेन्यू सपोर्ट देणार पाच वर्षापर्यंत किंवा मिनिमम गॅरंटी मॉडेल देणार तीन वर्षासाठी. आणि महाराष्ट्रातच नाही तर त्रिपुरा आणि आंध्र प्रदेशमध्येही सीप्लेन सर्व्हिसेसवर काम सुरू आहे. विशेषतः आंध्रात विशाखापट्टणम, गंडीकोटा अशा ठिकाणी फिजिबिलिटी स्टडी सुरू आहे. एखादा प्रकल्प सुरू करण्याआधी तो खरोखर शक्य आणि फायदेशीर आहे का हे तपासणं म्हणजे फिजिबिलिटी स्टडी. पाण्याची खोली आणि समुद्रात सुरक्षितता आहे का, प्रवाशांची मागणी किती असेल, खर्च आणि फायदा काय राहील, हवामान आणि तांत्रिक अडचणी काय येऊ शकतात, या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास म्हणजेच फिजिबिलिटी स्टडी. जगभरात सी प्लेन टुरिझमची मागणी वाढत आहे, कारण हे सीनिक, टाइम सेव्हिंग आणि ॲडव्हेंचर फिल्ड एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे महाराष्ट्र हे भारतातलं पहिलं फ्लॅगशिप स्टेट ठरणार आहे, जे सी प्लेन टुरिझमला मेन स्ट्रीम करणार. सो लवकरच आपण विमानात बसून थेट धरणावर किंवा समुद्र किनाऱ्यावर सी प्लेनने उतरण्याचा अनुभव घेणार आहोत. हा प्रवास फक्त ट्रान्सपोर्ट नाही तर नव्या पर्यटन युगाचं दार उघडणार आहे. जर तुम्हाला ही खुशखबर खरंच आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्सना शेअर करा आणि काय चाललंयला सबस्क्राईब करा. मी Megha Mohite, see you in the next video.
काय चाललंय?